विधानभवनामध्ये Jitendra Awhad आणि Gopichand Padalkar समर्थकांमध्ये हाणामारी झाली आणि त्याचे पडसाद रात्रभर उमटले. नितीन देशमुखांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळे Awhad आक्रमक झाले होते. त्यांनी मध्यरात्री कार्यकर्त्यांसह विधानभवनाबाहेर आंदोलन केलं. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांनी पोलिसांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आव्हाडांनी रात्रभर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या दिला होता.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आला शब्द दिला सोडून द्या. माझ्यावर जयंत पाटील होते. आम्ही दोघं अध्यक्षांकडे गेलो. अध्यक्ष म्हणाले की हाऊस संपेल, आपण सोडून देऊ. आणि ज्या पद्धतीने 500 पोलीस घेऊन आले, अरे काय चालू आहे काय? मकोकाचा आरोपी तुमच्या हातनं पळून जातो, तो आतमध्ये जाऊन मारतो, त्याच्याबरोबर अजून एक खुनातला आरोपी आहे. अशी गुंडांची टोळी जाऊन आतमध्ये मारामारी करते. सगळा व्हिडिओ तुम्हाला सगळ्या पत्रकारांकडे आहे. खुणवतांचा व्हिडिओ आहे, मारतानाचा व्हिडिओ आहे. आणि जो मार खातो त्याला तुम्ही अटक करण्यासाठी 500 पोलीस घेऊन येता.
तर Awhad साहेबांना मेसेजेस आलेले आहेत, तुला बघतोच, तुला मर्डरच करतो, तुला मारून टाकतो, आई बहिणीवर शिव्या दिलेल्या आहेत. त्याबद्दल तुम्ही काय करणार आहात? तर तुमचं पोलीस प्रशासन एवढंच सज्ज असेल तर त्या लोकांना तुम्ही पकडा ना, त्याच्यावर तुम्ही तिथं कारवाई करत नाही. आणि मकोका लागणारा एक व्यक्ती, एक मर्डरर व्यक्ती जो तिथं विदाऊट पास आत येतो, तिथं एक आमदार तिथं फक्त डोळ्यांनी खुणवतो आणि तिथं Awhad साहेबांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो. Awhad साहेब सापडत नाहीत म्हणून नितीन देशमुखवर हल्ला तिथं केला जातो. त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यांबरोबर आहोत, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर आहोत. आणि ही जी मगरुरी नाही या सरकारची, ती कुठेतरी लोकांसमोर आली पाहिजे. नक्कीच आम्ही जेव्हा अधिवेशनामध्ये येऊ हा मुद्दा मांडू.
तर अत्यंत गंभीर आरोप Jitendra Awhad आणि आमदार रोहित पवार यांच्याकडूनही करण्यात आलेले आहेत. मकोकातला आणि खुनातला आरोपी विधान भवन परिसरामध्ये येतोच कसा, असा अत्यंत महत्त्वाचा गंभीर सवाल या दोघांकडूनही उपस्थित करण्यात आलेला आहे. विधान भवनामध्ये काल दुपारी झालेली ही हाणामारी, पण याचे पडसाद संपूर्ण रात्रभर उमटत होते. आव्हाडांनी रात्रभर ठिय्या दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.